आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
सालाबादप्रमाणे या वर्षीही श्रीमंत सेवा प्रतिष्ठानच्या वतीने देवदिवाळी सोहळा उत्स्फूर्तपणे संपन्न. सोमवार दिनांक 11 डिसेंबर 2023 रोजी सकाळी 11:30 वाजता श्रीमंत सेवा प्रतिष्ठानच्या वतीने अक्षर स्पर्श मतिमंद निवासी विद्यालय जांभूळवाडी या ठिकाणी देवदिवाळी सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाचं औचित्य साधून अक्षर स्पर्श मतिमंद निवासी विद्यालय पिठाची गिरणी सदिच्छा भेट देण्यात आली. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित भणगे मॅडम, श्रीमत सहाय्यक आयुक्त धनकवडी क्षेत्रीय कार्यालय, स्मिताताई सुधीर कोंढरे, नगरसेविका प्रभाग क्रमांक 40, सुधीरभाऊ कोंढरे, सामाजिक कार्यकर्ते प्रभाग क्रमांक 40, दीपाली संदीप निखळ, संचालिका अक्षरस्पर्श मतिमंद निवासी विद्यालय जांभूळवाडी, भरत गिरे, अध्यक्ष श्रीमंत सेवा प्रतिष्ठान, नितीन दळवी, उपाध्यक्ष श्रीमंत सेवा प्रतिष्ठान, सुभाष मोहिते यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. निलेश जगताप यांनी सर्व मान्यवर सभासद, पदाधिकारी व वर्गणीदार यांचे आभार मानले.